नमस्कार व्ह्युअर्स, स्वामी आई या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आज आपण भेटतोय. तब्येत ठीक नसल्या कारणाने मी बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, त्यासाठी क्षमस्व. आपले सर्वांचे प्रेम कायम असेल अशी आशा करते आणि आपल्यासाठी आज एक नवीन विषयावरती एक छान असा व्हिडिओ घेऊन आले आहे. <clears throat> आपण बघतो की आपल्या स्वामी आई या चॅनलवरती आपण नेहमीच आध्यात्मिक व्हिडिओ बघत असतो, पण आपल्या व्हिडिओचा आजचा मित्रांनो टॉपिक वेगळा आहे. तो आहे हेल्थ रिलेटेड. प्रकृती म्हणतात ना, शरीर ही सगळ्यात मोठी धनसंपत्ती असते आणि आजकाल आपण बघतो की बऱ्याचशा लोकांना ॲसिडिटी नावाचा त्रास खूप जाणवतो आहे. तर ॲसिडिटीवाल्या लोकांना बरेचसे खाण्याचे पथ्यही असतात. त्यात खास करून महिलांना लोणचं वगैरे खूप आवडतं, बट ॲसिडिटीच्या कारणास्तव ते खाऊ शकत नाही. पण मी तुमच्यासाठी आज वेगळीच रेसिपी घेऊन आली आहे. माझ्या आजी ज्या की खूप छान असं लिंबाचं लोणचं बनवतात. मी त्यांना बोलले की आपली आजी म्हणून एक आजीबाई खूप छान छान रेसिपी त्यांच्या यूट्यूबला टाकत असतात, तर आजीनेही माझ्याकडे हट्ट केला की माझंही लिंबाच्या लोणच्याची रेसिपी तुझ्या चॅनलवरती टाक. तर आशा करते की आपण सर्वजण जसं प्रेम मला आतापर्यंत देत आलाय तसंच आजीच्या ह्या रेसिपीलाही नक्कीच द्याल. आणि आपल्या आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत आजीचं लिंबाचं, आजीने बनवलेलं लिंबाचे लोणचं. त्या लिंबाच्या लोणच्याने <clears throat> होतं असं की आंब्याच्या लोणचापासून आपल्याला सर्वांना ॲसिडिटी ही उद्भवत असते आणि बऱ्याच जणांना लोणचं हे आवडतं पण ते खाऊ शकत नाही ॲसिडिटीमुळे. पण लिंबाचं लोणचं असं आहे की ते टेस्टी पण खूप असतं आणि ते एक उपाय पण आहे ॲसिडिटीवरती. तुम्ही जर लिंबाचं लोणचं खाल्लं तर तुमची ॲसिडिटी कमी होण्यास मदत होते आणि खूप असं टेस्टी ते लोणचं असतं. तर मी तुमच्या सगळ्यांसोबत ती रेसिपी शेअर करते. नक्कीच व्हिडिओला नेहमीसारखं प्रेम द्या. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आज काय दाखवणार आहे मला?
हा, लिंबाचं लोणचं.
सांगा आजी, कसं कसं करणार तुम्ही आता? तुम्ही हे काय घेतले? लिंब धुवून घेतले का?
लिंब घेतले. हा, धुवून घेतले, पुसून काढले.
असं आता कापून घ्यायचे.
आता कापून घ्यायचे.
मग लिंब कापून घेतल्याच्या नंतर हे तुमचे वीस लिंब आहेत, जेमतेम वीस वीस बावीस लिंब आहेत.
हा. हा.
तर एवढ्याला तुम्ही कसं कसं साहित्य टाकणार ते तुम्ही आम्हाला करून दाखवणार ना ना?
हा.
हा आजी, आपण आता छान लिंब कापून घेतले.
हा.
तर आता आपण कसे करणार लिंबाचं लोणचं, काय काय टाकणार त्यामध्ये?
आणि त्यामध्ये हळद टाकणार आहे, मीठ.
हा, माप माप सांगा.
चार चार चमचे.
चार चमचे हळद टाकणार.
चार चमचे.
ह्या चमच्याने ह्या चमच्याने चार चमचे हळद टाकणार आणि चार चमचे लाल तिखट टाकणार.
हा. हा. हा.
आणि त्यानंतर
त्यानंतर मीठ टाकणार आहे आठ आठ चमचे.
ह्या चमच्याने आठ चमचे.
हा.
अच्छा, मीठ टाकणार आणि जिरे ह्या चमच्याने दोन चमचे टाकणार आणि मग हे सर्व आपण एकत्रित हां, आणि मग हे आपल्याला खायला किती दिवशी छान लागेल?
हां. दोन चमचे दोन. हां. काढून घ्यायचे. मग ते बा बारा दिवशी, बारा दिवशी.
अच्छा, हे छान मिक्स करून दाखवा आजी.
हां, हे मिक्स करून घ्यायचं असं असं मिक्स करून घ्यायचं आणि मग भरणीत भरून ठेवायचं.
हां. आणि मग ते रापल्यानंतर खायचं.
मग मग म्हणजे आपलं नंतर की खायचं. हे माझ्या हे माझ्या नाताला नाताला आवडलं आहे, माझ्या पा माझ्या सुनायला आवडतं, मला पण आवडतं.
मग टेस्टी लागतं. म्हणून म्हणून तुम्ही दाखवलं सगळ्यांना.
म्हणून म्हणून मी हा मी म्हणून दाखवलं साऱ्याला. रापल्यानंतर पाणी सुटतं आणि छान लागतं रापल्यानंतर.
छान झालं का आजी लोणचं?
छान झालं लोणचं.
हो का? याने काय होतं आजी फायदा?
याने फायदा का ॲसिडिटी होत नाही.
हो का?
हां, नाही माझ्या नाताला आणि सुनाला आणि सगळ्याला पण आवडतं, नातीला आवडतं.
हो का?
हां.
बरं आजी, तुम्ही आमच्यासोबत लिंबाचं लोणच्याची रेसिपी शेअर केल्याबद्दल धन्यवाद.
हां, धन्यवाद.